नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Sakhi Collectionमध्ये. ज्या पण ते ऑनलाईन आहेत फास्ट फास्ट लाईव्हला जॉईन करून घ्या. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगायचं आहे. चला पटापट लाईव्हला जॉईन करा, हाय हॅलोच्या कमेंट करा. ज्या पण ताई ऑनलाईन आहेत फास्ट फास्ट लाईव्हला जॉईन करा. सुंदर कलेक्शन असणार आहे. तीनशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये घर बसल्या तुम्हाला साड्यांचं कलेक्शन भेटणार आहे. त्याशिवाय रिच फीलचं सातशे पन्नासला दोन असं सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. तर पटपट सगळ्यांनी लाईव्हला पटापट लाईव्हला या आणि कमेंट करा. चला कमेंट करा. ज्या पण ताई अवेलेबल आहेत, ऑनलाईन आहेत, कमेंट करा फास्ट फास्टमध्ये. सुंदर कलेक्शन आहे. तीनशे पन्नास घर बसल्या तुम्हाला तीनशे पन्नासला साडी भेटणार आहे. आणखीन काय पाहिजे? तर पटपट कमेंट करायचे आहेत सगळ्या ताईंनी. हाय हॅलोच्या कमेंट करत स्क्रीनवरती डबल टॅप करा, लाईक करून घ्या. नवीन ताई जे कोणी जॉईन होतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला फास्ट फास्टमध्ये लाईक्स येऊ देत. हाय हॅलोच्या कमेंटसोबत लाईक्स हार्ट्स करायचे आहेत सगळ्या ताईंनी. पटपट जॉईन करून घ्या. अगदी ऑफर प्राईजमध्ये कलेक्शन आहे. चला पटापट लाईव्हला या, जॉईन करून घ्या. लाईव्हची लिंकसुद्धा शेअर करायची आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. ज्यांनी ज्यांनी लाईक केले, सबस्क्राईब डन, लाईक डनच्या कमेंट करा. जॉईन करायचं आहे सगळ्या ताईंनी. हाय हॅलोच्या कमेंट करा. सुंदर कलेक्शन आहे. फास्ट फास्टमध्ये लाईव्हला जॉईन करून घ्या. चला तर कमेंट येऊ देत, कमेंट येऊ देत, लाईक्स हार्ट्स कमेंट्स करायचे आहेत. जितके व्ह्युअर्स आहेत चला कमेंट करा. कमेंट करून घ्या मैत्रिणींनो. कलेक्शन दाखवायला मी स्टार्ट करते. तुमच्या कमेंट येऊ देत. कमेंट आले की लगेच आपण कलेक्शन पाहायला सुरुवात करणार आहोत. तर कमेंट येऊ देत फास्ट फास्टमध्ये. चला सगळ्यांनी कमेंट करा पटापट. खूप छान कलेक्शन आहे, अगदी ऑफर प्राईजमध्ये. फास्ट फास्ट कमेंट करा.
सातशे पन्नासला दोन घर बसल्या मैत्रिणींनो इतक्या सुंदर साड्या तुम्हाला भेटणार आहेत. सगळ्यांनी लाईव्हला जॉईन करा, कमेंट करा पटापट. चला लाईक्स हार्ट्स कमेंट्स करायचे आहेत सगळ्या ताईंनी. हाय हॅलोच्या कमेंट करा, लाईक्स हार्ट्स कमेंट्स करा. अगदी सुंदर स्वस्तात मस्त असं सुंदर कलेक्शन आहे. तर प्रत्येक ताईने जॉईन करायचं आहे लाईव्हला आणि हाय हॅलोच्या कमेंट करायच्या आहेत. चला कलेक्शन पाहायला सुरुवात करते. फर्स्ट कलेक्शन पहा किती सुंदर, दोन कलर्स आहेत. डिझाईन पहा मस्त आहे. प्राइस जाणार आहे फक्त सातशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. सॉरी तीनशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग करा. यानंतर तुम्हाला सातशे पन्नासचं दोनमध्ये कलेक्शन देणार आहे. तर फास्ट फास्टमध्ये जॉईन करा. कलर्स पहा, दोन्ही कलर किती सुंदर आहेत. बुकिंग फास्ट करायचे आहे तुम्हाला. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंगला साडी बुकिंग करा. Only three fifty free shipping. ज्या पण ताईंना आवडते स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा, कमेंट करायचे आहेत पटापट. कमेंट कोणाकोणाच्या आल्या आज तुम्ही दिसत हां हेमांगी ताई आज बॅक कॅमेऱ्याने लाईव्ह चालू आहे. चला फास्ट फास्टमध्ये हाय हॅलोच्या कमेंट करा, स्क्रीनवरती डबल टॅप करा. कलेक्शन पहा, तीनशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये बुकिंग करायची आहे साडी. घर बसल्या फक्त तीनशे पन्नासमध्ये साडी तुम्हाला ते पण फ्री शिपिंगमध्ये भेटणार आहे. आज बॅक कॅमेऱ्याने चालू आहे हेमांगी ताई, आज बॅक कॅमेरा चालू केलाय. चला लाईक्स हार्ट्स कमेंट्स करायचे आहेत सगळ्या ताईंनी. सगळ्यांच्या कमेंट रीड करते, स्क्रीनवरती डबल टॅप करा. कलर्स पहा, दोन्ही कलर छान आहेत. फॅब्रिक म्हणाल तर खूप सुंदर सॉफ्ट फॅब्रिक आहे. फॅब्रिक खूप सुंदर सॉफ्ट फॅब्रिक. साडी उंची लांबीला भरपूर आहे. साडी उंची लांबीला भरपूर आहे. अगदी सुंदर बॉक्स पॅकिंगमधले कलेक्शन आहे हे. बॉक्स पॅकिंगमधले पीसेस आहेत. कलर पहा सुंदर, हा जाणार आहे रामा ब्ल्यू कलर, मस्त असा रामा ब्ल्यू कलर. सगळ्या ताईंनी कमेंट करायचे आहेत. हाय हाय. चला थोडंसं वायफायचा प्रॉब्लेम आहे, मध्ये मध्ये लाईव्ह बंद होत आहे, तर सपोर्ट करा, लाईव्हला राहा. थोडंसं आज वायफायला प्रॉब्लेम आहे त्यामुळे लाईव्ह कट होत आहे मध्ये मध्ये. कमेंट करत चला, तुम्ही लोक कमेंट करा, लाईव्हला राहत चला. तीनशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग करा. सुंदर हा जातो रामा ब्ल्यू कलर. साडीला हाईट लांबी रुंदी हे पहा भरपूर आहे. अगदी मोठीच्या मोठी साडी आहे, खूप सुंदर. साडीला मस्त असं डिझाईन दिलेले आहे. साडीच्या सेम फॅब्रिकमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस येतोय. साडीला पदर आहे, साडीला सुंदर पदर सुद्धा आलेला आहे. खूप सुंदर साडी आहे, फास्टमध्ये बुकिंग करा. तीनशे पन्नास फ्री शिपिंग. बॉर्डर पहा, साडीला मस्त ना दिलेली आहे आणि ही जाणार आहे खालची बॉर्डर.
ही सुंदर अशी खालची बॉर्डर आहे. खूप सुंदर फॅब्रिकमध्ये कलेक्शन आहे. बॉक्स पॅकिंग पीसेस आहे. तीनशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग होईल. Only three fifty free shipping. हा एक कलर आहे या डिझाईनमध्ये, खूप छान मस्त. आणि हा जाणार आहे पहा दुसरा कलर, सुंदर असा पर्पल कलर. ज्यात पण ताईंना आवडते स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. उंचीला साडी पहा किती मोठी येणार आहे. उंचीला साडी भरपूर मोठी आहे, तितकीच लांबीला सुद्धा साडी मोठीच्या मोठी आहे. सुंदर हा जाणार आहे पर्पल कलर. बुकिंग करायचं आहे फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. कमेंट सगळ्या ताईंनी करायचे आहेत. सुंदर असं अगदी बजेटमध्ये कलेक्शन आहे जे प्रत्येकीला घेता येईल. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग करायचे आहे. एवढे तीनशे पन्नास रुपये तर प्रत्येकीकडेच असतातच असतात. तर अगदी तुमच्या बजेटमध्ये कलेक्शन आहे. साडी नेसल्यानंतर पहा किती सुंदर दिसणार आहे. ब्लाऊज पीस सुद्धा खूप छान आलेला आहे. खूप मस्त साडी फास्टमध्ये बुकिंग होणार आहे. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. खूप सुंदर आहे बरं का, डिझाईन मस्त. साडीचा पदर दिसतोय का तुम्हाला? खूप छान. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. एक तुम्हाला लुक दाखवते फक्त, खूप सुंदर लुक आहे साडीचा. स्क्रीनशॉट मेसेज करा. प्राइस जाते फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. कमेंट कोणाच्या शो होत नाही, चला कमेंट करा, स्क्रीनवरती लाईक स्टार्ट करा. हे दोन पी कलर आहेत या डिझाईनमध्ये. साडीचं तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते पहा, काय सुंदर मस्त पदर आहे. वा, हे पहा पदर पहा साडीचा किती सुंदर आणि मस्त असा पदर आहे. बुकिंग करायचं आहे फास्टमध्ये, फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. हा जातो साडीचा पदर आणि ब्लाऊज पीस पहा, ब्लाऊज पीस सुद्धा खूप छान दिलेला आहे. आणि हा जाणार आहे मस्त कोयरी बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस. हा जातो कोयरी बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस आहे. तुम्हाला तीनशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये साडी घरपोच भेटणार आहे. अगदी सुंदर कलेक्शन आहे. कमेंट करत राहा. बॉक्स पॅकिंगमधले पीसेस आहेत मैत्रिणी. फॅब्रिकचं लुक पहा, इतकं सुंदर आहे ना, सॉफ्ट आहे. तुम्हाला लाईव्हमध्ये जाणवत असेल फॅब्रिक क्वालिटी खूप सॉफ्ट आहे. पहा फॅब्रिक क्वालिटी खूप सॉफ्ट आहे. इतकीशी फोल्ड होते साडीची. कमेंट करा ना, कमेंट कोणाच्या शो होत नाहीयेत. ज्या पण ताई ऑनलाईन आहेत कमेंट करा. या डिझाईनमध्ये हे दोन कलर आहेत, फास्टमध्ये बुकिंग होईल. फक्त फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. दोन कलर, रामा ब्ल्यू कलर आणि एक पर्पल कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ज्या पण ताईंना जे काही कलेक्शन आवडतंय व्हॉट्सअपला मेसेज करा. नेक्स्ट पहा दुसऱ्या डिझाईनमध्ये पहा, तीनशे पन्नासमध्ये इतकी सुंदर तुम्हाला फॅब्रिक भेटते. फास्ट फास्टमध्ये कमेंट करा. चला कमेंट फास्ट फास्टमध्ये येऊ देत. हाय हॅलोच्या कमेंट करा, व्ह्युअर्स दिसत नाहीयेत, कमेंट शो होत नाहीयेत. चला कमेंट करायचे आहेत. सुंदर साडी तीनशे पन्नास फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. काय सुंदर कलर आहे पहा, वाव मस्त. साडी हाईटला पाहिली का किती मोठी साडी आहे. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. सगळ्या साड्यांना तुम्हाला पदर असणार आहे.
शिवाय ब्लाऊज पीस सुद्धा आहे. पदर आहे, ब्लाऊज पीस आहे. पहा किती सुंदर आहे. सिंगल पीस आहे या डिझाईनमध्ये. हो, या डिझाईनमध्ये हा पन्नास फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा, बुकिंग पटपट करा. व्हॉट्सअपला मेसेज करा, बुकिंग पटपट करा. तीनशे पन्नास फ्री शिपिंगला साडी मस्त आणि सुंदर आहे. पहा मस्त आणि छान आहे. जी कोणती आवडते स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. तीनशे पन्नास फ्री शिपिंग. पुढचा पीस बघायचा आहे. सुंदर आहे पहा, डिझाईन किती सुपर आहे. या डिझाईनमध्ये हा सिंगल पीस, या डिझाईनमध्ये हा सिंगल पीस आहे. तीनशे पन्नास फ्री शिपिंग. ज्या पण ताई ऑनलाईन आहेत कमेंट करा फास्ट फास्टमध्ये. तीनशे पन्नास फ्री शिपिंग. खूप सुंदर फॅब्रिक जाणार आहे सगळ्या साड्यांना. पदर आहे, ब्लाऊज पीस आहे. प्रत्येक साडीला पदर आहे, सुंदर असा ब्लाऊज पीस सुद्धा असणार आहे. काय मस्त साडी आहे पहा, सुंदर हा जाणार आहे साडीमध्ये पदर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. ज्या पण नवीन ताई लाईव्ह पाहताय चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इतकी सुंदर सॉफ्ट फॅब्रिक आहे, फक्त तीनशे पन्नास घर बसल्या तुम्हाला, ते पण शिपिंग फ्रीमध्ये कलेक्शन भेटतंय. तर स्क्रीनशॉट घ्या, जी कोणती साडी आवडते थोडासा सपोर्ट करा. कमेंट करायचे आहेत, कमेंट कोणाच्या शो होत नाही आहेत तर कमेंट करा, लाईक सार्ट्स करा. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या. प्रत्येक साडीला तुम्हाला पदर येणार आहे आणि सुंदर असा ब्लाऊज पीस. वाव, मस्त कोयरी बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस आहे पहा, अगदी छान सुंदर कोयरी बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस. कमेंट करा, कमेंट करा. बॉक्स पॅकिंगमधले पीसेस आहेत. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. साडीची हाईट, लांबी, रुंदी खूप मोठी साडी आहे बरं का, खूपच छान आणि मोठी साडी आहे. पहा तुम्हाला ओपनच करून दाखवते. खूप खूप छान पीस आहे, मस्तच. स्क्रीनशॉट घ्या पहा. सुंदर असा साडीला मस्त पल्लू आलेला आहे. हा सुंदर साडीला मस्त पदर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. फक्त आणि फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. हेमांगी ताई आज बॅक कॅमेऱ्याने लाईव्ह चालू आहे ना, बॅक कॅमेऱ्याने लाईव्ह चालू आहे. वाव, हे पहा सुंदर अशी साडी थ्री फिफ्टी फ्री शिपिंगला बुकिंग करा. साडीची हाईट, लांबी, रुंदी भरपूर असणार आहे. साडीला हाईट, लांबी, रुंदी भरपूर आहे. जी कोणती कलर, जी कोणती साडी आवडते स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर अबोली कलर आहे पहा, मस्त अबोली कलर. कमेंट का येत नाही येत आज? सुंदर असा अबोली कलर. बुकिंग फास्ट करा. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. साडी हाईट आहे चालतच नाही. थोडंसं वायफायचा प्रॉब्लेम येत आहे मैत्रिणींनो, कमेंट करा. लाईव्हला राहा, मध्ये मध्ये थोडंसं स्टॉप होत आहे आजचं लाईव्ह. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. साडीची प्राईस जाते फक्त आणि फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंग. ज्यांना जी कोणती साडी आवडते व्हॉट्सअपला मेसेज करा. साडीची हाईट आणि लांबी रुंदी खूप मोठी आहे.
जो पण कोणता पीस आवडतोय रिपीट बघायचा असेल तर कमेंट करा. हे पहा, नेक्स्ट डिझाईन पहा तीनशे पन्नास मधली. चला पुढचं तुम्हाला कलेक्शन रिच फीलचं सातनासला दोन वालं कलेक्शन असणार आहे, तर त्यासाठी कमेंट करायचे आहे फास्ट फास्टमध्ये. तीनशे पन्नास फ्री शिपिंगचं फर्स्ट कलेक्शन बघूया. यानंतर तुम्हाला सातशे पन्नासला दोन साड्यांचं मस्त रिच फीलचं कलेक्शन सुद्धा असणार आहे, त्यासाठी सपोर्ट वाढवा, थोड्याशा कमेंट करा. तीनशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये ही सुद्धा डिझाईन खूप सुंदर आहे. अगदी पहा आणि ब्रो साडीला बॉर्डर बघा, साडीला बॉर्डर पहा, दोन्ही साईडला किती सुंदर अशी मस्त बॉर्डर आलेली आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. फक्त तीनशे पन्नास फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. तीनशे पन्नास फ्री शिपिंग सुंदर आहे, मस्त असा हा जातो मेहंदी कलर याला म्हणूया आपण. साडीला हाईट आणि